पोषण कार्यक्रमात महाराष्ट्र देशामध्ये अव्वल अंगणवाड्यांमध्ये कोट्यवधी उपक्रम अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद बालकांच्या आहाराबाबत मातांमध्ये जागृती चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान एक पेड माकेनाम अभियान यशस्वी राष्ट्रीय पोषण उपक्रम राबविण्यात देशामध्ये महाराष्ट्र अव्वल आला या महिला आणि बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला विशेष करून ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे त्यामध्ये एक एक दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे यामध्ये सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालक तसेच स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येतोय या उपक्रमामध्ये एक पेड माकेना चिमुकल्यांची वसुंधरा असे अभियानद्वारे मार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे माता बाल आरोग्य संरक्षणासाठी महायुती कटिबद्ध राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय या कार्यक्रमांतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला विशेष करून अनेमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे यामध्ये दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे यामध्ये सहा यांना देखील लाभ देण्यात येत आहे या, ये या उपक्रमामध्ये एक पेड मा के नाम व चिमुकल्यांची वसुंधरा या अभियानांमार्फत मार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे